नमस्कार, श्री स्वामी समर्थ चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आहे मकर संक्रांत. सर्वात प्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक सुवासिनी सुगड पूजन करते. तर आज मीही सुगड पूजन केलेले आहे आणि प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे सुगड पूजन केल्या जाते. तर माझ्या इथे मी कसे सुगड पूजन करते तर तेच तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहात. तर चला मग आजच्या आपल्या या सुगड पूजनाच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, या ठिकाणी मी जे शेतात नवीन पीक येतं त्याचं वाण घेतलं आहे. तर मला बाजारात जे जे मिळालं ते मी इथे घेतलं आहे. तर या ठिकाणी ऊसाचे तुकडे, बोरं, गव्हाच्या ओंब्या, गाजराचे तुकडे, त्यानंतर हरभऱ्याच्या घाट्या, त्यानंतर बिब्याची फुले. तर बिब्याच्या फुलांना आज खूप महत्त्व असतं. तसेच वालपावट्या आणि तिळाचे दाणे घेतले आहे. त्याचबरोबर इथे मी बोळके घेतलेली आहे. तर काही ठिकाणी या बोळक्यांना सुगड असे म्हटले जाते. तर हे सुगड जे आहेत ते व्यवस्थित आणताना बघून घ्यायचे आहे, कुठे तुटलेले फुटलेले नाही ना, तर तसे घ्यायचे नाही, तर व्यवस्थित चांगले बघून आणायचे आहे. आणि त्याचबरोबर इथे घेतले आहे मी फुले. तर हे बघा, या ठिकाणी मी जे सुगड आहेत ना त्याला हळद आणि कुंकूचे असे बोटं ओढून तयार करून घेतलेले आहे. तर या ठिकाणी मी देवघरासमोरच पाट मांडून घेतला आहे आणि त्यावर वस्त्र अंथरून घेतला आहे. आणि आता एका बाजूला आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. तर त्यासाठी मी असं आसन ठेवलं आहे, त्यावर तांदूळ टाकून घ्यायचे आहे आणि अशी सुपारी ठेवून घेणार आहे. तर हे झाली गणपती बाप्पाची स्थापना. आणि आता एका बाजूला पुन्हा तांदळाची रास करून त्यावर आपण जो दिवा लावणार आहोत तो ठेवणार आहे. तर या पद्धतीने हे बघा, तांदळावर मी असा दिवा ठेवून घेतला आहे. आणि आता पुन्हा तांदळाच्या 5 राशी तिथे टाकून घ्यायच्या आहे. तर ह्या राशींवर आपण जी आपली बोळकी आहेत ती ठेवणार आहोत. तर आता अशा पद्धतीने मी 5 राशी मांडून घेतल्या आहे आणि आता त्या थोड्याशा पसरट करून घ्यायच्या आहे आणि एक एक करून अशी बोळकी ठेवून घ्यायची आहे. तर हे बघा, या पद्धतीने मी अशी बोळकी ठेवून घेतली आहे. आणि आता यानंतर आपण जे गणपती बाप्पा आहे त्यांना हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मी गणपती बाप्पांना हळदी कुंकू आणि अक्षता वाहते आणि दुसरीकडे आपण जे दीप प्रज्वलन करणार आहोत त्यालाही हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे जी बोळके आहेत ना त्याला देखील हळदी कुंकू वाहून घेतलं आहे. तर आता या ठिकाणी दिवा लावून घेते आणि दिवा लावून झाल्यानंतर जे आपण शेतातनं आणलेला जो वाण आहे ना तो यामध्ये एक एक करून सर्व बोळक्यांमध्ये सर्व सारख्या प्रमाणात भरून घ्यायचे आहे. तर सर्वात आधी मी गव्हाच्या ओंब्या, त्यानंतर बोरं, ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, हरभऱ्याच्या घाट्या, त्यानंतर बिब्याची फुले असे एक एक करून त्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी जी तीळ घेतलेली आहे ना तर ती तीळ टाकून घेतलेली आहे. कारण आजच्या दिवशी तिळाला खूप महत्त्व असते, त्यामुळे सगळ्यात शेवटी सर्व वाण भरून झाल्यानंतर सगळ्यात वरतून तीळ टाकून घेतलेले आहे.
तर आता सगळ्यात शेवटी मी इथे फुलं आणलेली आहेत, तर ती फुले इथे सर्व यांना वाहून घेणार आहे. तर आधी गणपती बाप्पांना, नंतर दिव्याला आणि मग नंतर पाची सुगड जे आहेत त्या सुगडांना मी इथे फुले वाहून घेतली आहे. आणि त्यानंतर इथे तीळ आणि गूळ आणि माझ्याकडे तिळाची रेवडी होती ती प्रसाद म्हणून इथे ठेवलेली आहे. तर या ठिकाणी माझं जे सुगड पूजन आहे, काही भागात त्याला वाण पूजन म्हणतात, तर ते पूर्ण झालेलं आहे. आणि सर्व वाण पूजन झाल्यानंतर आपला जो वाण असतो, जे सुगड असतात ते उघडे ठेवत नसतात. तर इथे एक कपडा घेऊन मी सगळ्यात शेवटी तो झाकून देणार आहे. तर हे बघा, या ठिकाणी वाण जे आहे ना ते झाकून ठेवलं आहे. तर एका नव्या कोऱ्या पिसाखाली मी हे वाण झाकून ठेवायचं आहे. तर हे सुवासिनीचं जे वाण असतं ना सुगड पूजन, ते कोणाला दिसू द्यायचं नसतं, तर ते असं झाकून ठेवायचं असतं. तर तुमच्याही भागात असंच सुगड पूजन केलं जातं का ते मला कमेंट करून सांगा, किंवा यापेक्षा काही वेगळी पद्धत आहे का तेही कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला माझं हे साधं सोपं साधं भोळं सुगड पूजन कसं वाटलं ते मला कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. धन्यवाद.